नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही कुठे जात आहोत, तर आम्ही आज पिकनिकला जात आहोत. आता जी जोडून सुट्टी आली होती तर त्यामुळे आम्ही संपूर्ण फॅमिलीसोबत तिघेही मस्त पिकनिकला जात आहोत. कुठे जात आहोत ते पुढे तुम्हाला कळेलच. आता आम्ही ते थोडासा एक आता छोटा ब्रेक घेणार आहोत, कारण आम्ही नाश्ता केला नव्हता, कारण सकाळीच आम्हाला निघायचं होतं. सव्वा सातला वगैरे आम्ही निघालो होतो. तर आता आम्ही इथे वाशीजवळ एक छोटंसं हॉटेल आहे, तर तिथे आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो होतो. तर इथे साऊथ इंडियन ज्या डिश आहेत ना त्या खूप छान मिळतात आणि त्याच्यासाठीच हे हॉटेल खूप फेमस आहे. तर आम्ही इडली वडा असंच सगळं घेतलं होतं आणि कैवल्यसाठी शिरा घेतला होता. आणि मग चहा कॉफी घेतल्याशिवाय आपल्याला अजिबात फ्रेश नाही वाटत, तर त्याच्यामुळे आम्ही इथली जी फेमस कॉफी आहे ह्यांची ती घेतली होती. आणि मस्त मग फ्रेश होऊन खाऊन पिऊन मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. आणि फ्रायडे असूनसुद्धा सुदैवाने रस्त्याला ट्रॅफिक नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही लंच टाईमपर्यंत पोहोचलोसुद्धा आणि काहीच आम्हाला म्हणजे त्रास नाही झाला प्रवासाच्या दरम्यान. तर आम्ही नागावला पोहोचलोसुद्धा अलिबागमध्ये. तर पुढे पाहालच तुम्ही.
आता आम्ही रिसॉर्टमध्ये जात आहोत. तर माना बीच रिसॉर्ट हे त्या रिसॉर्टचं नाव आहे, जे पूर्वी शिंत्रेवाडी म्हणून फेमस होतं. तर आम्ही तरी शिंत्रेवाडीच बोलतो, कारण की आम्ही पूर्वी यायचो तेव्हा ह्याचं नाव शिंत्रेवाडीच होतं, पण आता हे माना बीच रिसॉर्ट म्हणून ते चालवतात. तर हे बघा, इथून सरळ वॉकिंग चालत जायचं आहे आपल्याला. तर इथे पुढे आपण आलो ना जवळ की पुन्हा अजून एक आपल्याला इथे बोर्ड लागतो आणि इथे हा सर्व परिसर सुरू होतो. तर ही जवळजवळ काहीतरी तीन एकरची जागा आहे आणि ह्याच्यामध्ये ना खूप साऱ्या बघा नारळ्या पोफळीच्या सुंदर अशा बाग आहे ही. मस्त सगळीकडे झाडी आहे, सुंदर सुंदर वेगवेगळ्या फुलांच्या फळांची अशी इथे झाडं आहेत. मस्त खूप निसर्गरम्य असा हा परिसर आहे. वेगवेगळे कॉटेजेस आहेत इथे आतमध्ये. तर हे बघा, हा एंट्रन्स आहे आणि इथे ते ॲट शिंत्रेवाडी असं लिहितात, माना बीच रिसॉर्ट. आणि आपल्या स्वागतासाठी इथे तुम्ही बघू शकता एक एलिफंट आहे. खूप सुंदर, अगदी खराखुरा आहे आपला हत्ती असंच वाटतं. तर इथे बघा छोटे छोटे बंगलोज पण आहेत, छोटे कॉटेजेस आहेत. तर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही जागा बुक करू शकता. बघा की तुमच्या केवढी फॅमिली आलेली आहे, की तुम्ही मोठ्या ग्रुपबरोबर आलेला आहात, तसं तुम्ही इथे जागा बुक करू शकता. सो इथे कोळीण बाईसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि कैवल्याला आम्ही इथे मस्त उभं केलं आहे फोटो काढण्यासाठी ह्या कोळीण बाईसोबत.
सो हे पण एक प्रॉप म्हणून तुम्ही यूज करू शकता. इथे आपला फोटो काढू शकता, व्हिडिओ काढू शकता. बघा, अगदी खरी खुरी कोळीणबाई असं वाटतं आपल्याला. तर हे बघा, इथे बंगलो टाईप्स आहे, इथे पण छोट्या कॉटेजेस आहेत. आणि आमचे जे रूम आहेत ना ते सी फेसिंग आहेत, म्हणजे आम्हाला डायरेक्ट तिथून जवळच असं वॉकेबल डिस्टन्सवरती बीच आहे. तर हे जे प्रायव्हेट रिसॉर्ट आहे, कारण की ह्याला ना तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे बीचला, ॲक्सेस आहे आपल्याला डायरेक्ट, त्याच्यामुळे ना आपल्याला गर्दी नाही मिळत. मुख्य म्हणजे जेव्हा आपण बीचवर जातो तेव्हा, कारण ह्यांनी प्रायव्हेट ॲक्सेस हा दिलेला आहे त्यांच्या इथे येणाऱ्या लोकांसाठी. त्याच्यामुळे आम्हाला हा बीच खूप आवडतो आणि हे रिसॉर्ट पण आवडतं, कारण बाकी तुम्ही कुठेही गेलात ना तुम्हाला फार गर्दी मिळते जेव्हा तुम्ही बीचवर जाता तेव्हा. पण ह्यांचा प्रायव्हेट ॲक्सेस असल्यामुळे त्यामुळे गर्दी बिर्दीचा इथे काही टेन्शन नाही. मस्त निसर्ग बघायचा इथे छान. तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत असेल तर मस्त नॉनव्हेज तुम्ही घेऊ शकता. अगदी इतके अगदी इथे मुगाच्या भाजीपासून मोदकापर्यंत सगळं काही व्हेज जेवणसुद्धा उपलब्ध आहे. तर तुम्ही व्हेजसुद्धा जर खाणारे असाल तर व्हेज जेवणसुद्धा इथे उपलब्ध आहे. सो इथे एक बैलगाडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि कैवल्याला इथे आम्ही फोटो काढण्यासाठी मस्त उभं केलं आहे. कैवल्य, फोटो पोज, स्माईल. सो तुम्ही बघू शकता मस्त अशी ही निसर्गाच्या सानिध्यात आपण आहोत. आणि इथे एक तुम्ही मूर्ती बघू शकता जी ध्यान धारणा करत आहे, मस्त योगा करते अशी आहे. बरंच फिरणार आहोत, तुम्हाला मी दाखवेनच. आणि इथे ही भोजनाची व्यवस्था केलेली आहे, इथे जाऊन आपण मस्त जेवण वगैरे जेवू शकतो. बाकी पण मी तुम्हाला ही वाडी संपूर्ण दाखवेन. हे अगदी बीचच्या जवळच आहे रिसॉर्ट. आम्ही अनेक वेळा इथे आलेलो आहोत, पण तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, त्यामुळे मी कधीही हे शेअर केलं नव्हतं. पण आता ही आपल्याला संधी मला मिळालेली आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करेन हे रिसॉर्ट पूर्ण डिटेलमध्ये.
तर आम्ही अलिबागमध्ये नागावमध्ये आलेलो आहोत आणि इथे हे माना बीच रिसॉर्ट आहे. हे पूर्वी शिंत्रेवाडी म्हणून ओळखलं जायचं. तर नागाव हे अलिबागपासून पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही इथे पोहोचून जाता. आणि मुंबईपासून जर अलिबागचं जर आपण अंतर पाहिलं तर ते जवळजवळ शंभर किलोमीटर किंवा त्याहून थोडंसं अधिक असेल. तर हे जे रिसॉर्ट आहे ते बीच साईड रिसॉर्ट आहे, त्यामुळे त्याचा एक फायदा आहे आपल्याला. आणि तीन एकर हा जवळजवळ परिसर आहे. आणि इथे ना तुम्हाला कॉटेजेस, बंगलो आणि वूड शॅक्स सुद्धा इथे आहे. तर डिपेंडिंग अपॉन तुमची फॅमिली तुम्ही बुक करू शकता.
सो तुम्ही इथे बघू शकता, समोरच समुद्र आहे, सुंदर असा निसर्ग हा, आणि त्याच्या समोरच आमची ही एक्झॅक्ट रूम आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता मस्त नारळाची झाडं आहेत, सुंदर हिरवागार इथे निसर्ग पसरलेला आहे आणि इतका छान थंड वारा सुटलेला आहे. आ हा हा, एकदम आल्हाददायक असं वातावरण आहे. सुंदर सुंदर वेगवेगळ्या रंगाची फुलं सुद्धा आहेत.
या आवारात ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहायला मिळतील. जास्वंदीचेच किती वेगवेगळ्या प्रकारचे मला रंग बघायला मिळाले. लाल तर आपला नेहमीचा असतोच, त्याशिवाय तुम्ही बघा किती छान छान रंगाची इथे फुलं आहेत आणि फळं सुद्धा. आम्ही आंब्याचे सुद्धा इथे किती झाडं पाहिली, इतका म्हणजे कैरीचा घोस लागलेला होता, पण मला शूट करायला मी विसरले. आणि फणस सुद्धा बघा किती मस्त लागलेले आहेत, लगडलेले आहेत एकावरती एक.
सो इथे लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे, तुम्ही बघू शकता, खेळायला आहे, झोपाळा आहे, घसरगुंडी आहे.
तर आता मी तुम्हाला रूम टूर सुद्धा करवते. ज्या रूममध्ये आम्ही थांबलो होतो ती तुम्हाला मी दाखवते आतून कशी आहे.
तर ही रूम आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून एक रूम आहे, ही बघा. तर दोन बेड आहेत छान, आणि इथे वॉशरूम आहे, बाथरूम आणि टॉयलेट सेपरेट आहे. आणि रूमच्या बाहेर आल्यावरती हा समुद्र असा समोरच आपल्याला दिसतो, हा बघा. तर अशी आहे ही रूम. आजचा आमचा डे वनचा हा लंच आहे. ही आहे फिश थाळी आणि ही आहे चिकन थाळी आणि हे कैवल्यासाठी दाल राईस आहे आणि त्याला पण थोडासा फिश आम्ही देणार आहे. मस्त भाकरी आहे आणि रश्श्यासोबत चिकनच्या, आहा, अप्रतिम चव, मस्त झणझणीत.
तर लंच वगैरे करून झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही झोपाळ्यावर बसलो होतो थोडंसं रेस्ट करण्यासाठी.
एक झोका एक झोका, मस्त इथे झोका आहे आणि समोर सुंदर समुद्र. आहा, काय फीलिंग आहे.
तर आमची जी रूम होती ना ते वूड शॅक आहे आणि त्याला बॅकयार्ड आहे आणि त्या बॅकयार्डमधूनच रस्ता आहे बीचकडे जाण्यासाठी. तर आम्ही अगदी दोन मिनिटांमध्येच बीचवरती पोहोचलो. तर जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं आम्ही झोपलो, रेस्ट घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं होतं की संध्याकाळी लवकर बीचवर जायचं, कारण की ना साडेसहा नंतर लगेचच सूर्यास्त होतो, सनसेट होतो आणि मग खूप अंधार पडतो, मग आपण काहीच करू शकत नाही, म्हणून लवकर म्हणजे जायचं.
सो आम्ही इथे बीचवर आलेलो आहोत. अ, खूप ऊन आहे, पाच वाजलेत तरी पण तुम्ही बघू शकता. तर खूप मजा येते आणि कैवल्याला स्पेशली ना खूप आवडतो समुद्र, त्यामुळे आम्ही जास्त करून अशाच पिकनिक करतो जिथे समुद्र किनारा आम्हाला मिळेल, बीचवरती मस्त फिरायला मिळेल.
आता ह्या बीचला आहे ना प्रायव्हेट ॲक्सेस असल्यामुळे आपल्याला हा फायदा होतो की आपण आपली प्रायव्हसी ही एन्जॉय करू शकतो, कारण इथे ना बाकीची वर्दळ नसते. फक्त आपल्या रिसॉर्टमध्ये जे राहिलेले आहेत लोक, फॅमिली, तेच इथे येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हवं तिथे आपण फोटोशूट करू शकतो, व्हिडिओ बनवू शकतो, रील्स बनवू शकतो. आपला जो क्वालिटी टाईम आहे तो आपण आपल्या फॅमिलीबरोबर आरामात स्पेंड करू शकतो. आणि बघा इथे ना शांत असं समुद्रकिनारी बसून सुद्धा आपण आपल्या गप्पा मारू शकतो, खेळ खेळू शकतो आपल्या मुलांसोबत, किंवा तुम्हाला जर किल्ला बनवायला आवडत असेल, वाळूमध्ये खेळायला आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. इथे बरेच जण काही जण खेळ घेऊन आले होते आणि तसं खेळत वगैरे सुद्धा होते. तर तुम्ही सुद्धा इथे बॅडमिंटन किंवा अजून काही तुम्हाला खेळ खेळायचे असतील ते सुद्धा करू शकता. त्याच्याशिवाय इथे घोडागाडी वगैरे बाकीचे सुद्धा स्पोर्ट्स वगैरे असतात ते सुद्धा आहेत इथे, ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता.
तर हा लांबच लांब असा समुद्र किनारा पसरलेला आहे आणि मागून तुम्ही ह्या समुद्राच्या लाटांचा गाज ऐकू शकता. आणि सुरूची झाडं बघा मस्त ते पसरलेली आहेत पूर्ण समुद्र किनाऱ्यावरती. खूप मोठा असा हा समुद्र किनारा आहे. हा बघा.
तर मस्तपैकी आम्ही बीचवरती टाईम स्पेंड केला संध्याकाळचा आणि त्याच्यानंतर थोडासा रूमवरती जाऊन आराम केला, फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर डिनर घेतला.
सो आत्ताचा आमचा डिनर आम्ही ऑर्डर केलेला आहे. एक आहे व्हेज थाळी, एक आहे पापलेटची थाळी, मस्त फिश, आणि ही आहे कोलंबीची थाळी. सो एक व्हेजसुद्धा आम्ही आज ट्राय करणार आहे. सो नॉनव्हेज आणि व्हेज इथे दोन्ही उपलब्ध आहेत आणि खूप छान असतं इकडचं जेवण. तर चला आम्ही आमचा डिनर करतो. सो मस्तपैकी आमचा आता डिनर झालेला आहे आणि आता आम्ही नाईट वॉक करत आहोत. तर अशा प्रकारे आमचा आजचा डे वन होता, मस्त स्पेंड केला आम्ही. तर उद्या भेटूया दुसऱ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर हा मस्त ना असा बीच साईड रिसॉर्ट आहे, त्याच्यामुळे ना खूप इथला जो परिसर आहे ना तो तीन एकर जवळजवळ पसरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता गर्द वनराई इथे आपल्याला पाहायला मिळते आणि हिरवागार असा हा रिसॉर्ट आहे. या निसर्गरम्य वातावरणामध्ये ना आपण अगदी दोन दिवस जरी आलो ना तरी आपला क्षीण हा कुठल्या कुठे निघून जातो.
Hello, hi, good morning. So आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळीच उठून आता आम्ही चाललेलो आहोत बीचवरती आणि त्याच्यानंतर आम्ही फ्रेश होऊन बाहेर पण कुठेतरी जाणार आहोत, तर ते पण आम्ही तुम्हाला सगळं दाखवूच. तर सकाळीच ना बीचवरती जायला खूप मस्त वाटतं. तर आता जवळजवळ सात वाजून गेलेले आहेत आणि मस्त तुम्ही बघू शकता इथे उजेड झालेला आहे. तर चला, तर रूमपासून बघा मी इथे तुम्हाला आमच्या मागे रूम दिसतच आहेत आणि रूमपासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती ना हे बीच आहे, तुम्हाला मी ते पण दाखवते. हा रोड आहे, हे मागे होते आपले बीच रूम होत्या आणि हा इथे रोड आहे, तुम्ही बघू शकता. हे थोडंसं उतरायला थोडंसं रिस्की आहे पण ठीक आहे. ह्या इथे रूम्स आहेत आणि हा इथे असा रस्ता आहे बघा ते जाण्यासाठी. लगेच आपण दोन मिनिटाच्या आतच इथे मस्त बीचवरती पोहोचतो.
सकाळी सुद्धा भरपूर गर्दी आहे बीचवरती. थांबा तुम्हाला मी दाखवते. ही बघा, सकाळी सुद्धा बीचवरती भरपूर गर्दी आहे, भरपूर लोक आहेत. आपल्याला वर्दळ बघायला मिळतीये. आता आठ वाजत आले आहेत.
तर आज आम्ही बीचवर जवळजवळ एक तासभर चाललो, कारण कैवल्याला खूप आवडतं. तर ब्रेकफास्ट आहे ना इथे तो इन्क्लुडेड आहे. तर आज इथे मिसळ होती, भुर्जी होती आणि त्यानंतर शिरा होता. तर काल ह्याच्यामध्ये फक्त व्हेरिएशन म्हणून पोहे असं होता. तर असा सिंपल असा ब्रेकफास्ट सुद्धा आपल्याला मिळतो आणि चहा कॉफीसुद्धा असतेच. मग आम्ही व्यवस्थित असा ब्रेकफास्ट केला, कारण त्याच्यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं. आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी प्रवास करायचा होता. आम्ही नांदगावला जाणार आहोत. इथे जाण्यासाठी ना एक ते दीड तास आपल्याला लागतो.